मी करते का हा कर ना. मिरच्या लसूण बारीक कर. मी कांदा ते कापते ना.
चिकन बारीक करून झाले, आता धुवून घेणार आहे. ह्या इकडं चिकन घेतलंय धुवून. साधी आणि सोपी चिकन बिर्याणी. सांग का नाही दीदी? आमची दीदीचं चालली साफसफाई. खराब. कांदा. तर हे सगळं मी बारीक करून टाकते. तर इकडे हळद, मीठ, कांदा, टमाटा एवढंच टाकले, कोथिंबीर. साधी आणि सोपी रेसिपी.
हा, आले आले. चला आता ह्या इकडं बघूया आता आपले चिकनची काय अवस्था आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीत मी चिकन बिर्याणी बनवणार आहे आणि तांदूळ पण साधेच वापरणार आहे, सिम्पलमध्ये असते. चिकन वापरून झालं ना की लगेच बिर्याणी बनवणार. हे इकडं दूध आहे, थोडंच राहिलं, गरम करून घेते.
काढले काय?
हे काय आता मिरच्या घेते ना इकडे.
चल गेले.
आणि हे आलं आणि इकडे हे कस्तुरी मेथी आणि हे बिर्याणी मसाला आणि हे लसूण आहे. लसूण जरा जास्तच घेतलं आहे की नाही? अहो बारीक तुकडे करून घेते. 1 किलो चिकन आहे आणि 1 किलो तांदूळ आहे की नाही? अहो बोला ना काहीतरी.
बरोबर आहे ना?
तांदूळ साधेच आहेत आपल्या, म्हणजे साधी सोपीच बिर्याणी आहे, काही जास्त अवघड नाही आहे, कोणी पण करू शकतो.
बरोबर.
हे इकडं मी एवढा लसूण घेतला.
बिर्याणीला लय पैसे घालवायची गरज नाही.
मग काय,
कमी पैशातली बिर्याणी.
प्रत्येकाकडं प्रत्येक वस्तू नसतेच ना घरात अवेलेबल आहे की नाही. मग जेवढं सामान आहे तेवढं
साध्या सोप्या प्रकारची बिर्याणी
साध्या सोप्या पद्धतीत करू शकतो आहे की नाही.
बरोबर.
आता इकडं मी लसूण घेतली करून. हे बघा, ह्या इकडं हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण, आणि हे इकडं खडा मसाला दिसतोय का नाही, एव्हरेस्ट मसाला, हे कस्तुरी मेथी आणि हे खडा मसाला चिकन बिर्याणी.
अशी दिसती इतकं आता.
हो का, इकडं काय घेतलं आहे मी, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, हे तेजपत्ता, खडा मसाला, कस्तुरी मेथी आणि हा बिर्याणी मसाला. चला हे बारीक करून घेते. ही बघा इकडं मिरची. चला आता भात करायला घेते मी, काढून घेते मिरची. लय गरम होते हो, जरा हे करा ना, दरवाजा खोला ना. होय, हे बघा आता इकडे हे चिकन, त्याला उकळी येऊस तर ठेवते. उकळी आली ना मग लगेच भात टाकणार आहे. तोपर्यंत मी तांदूळ आणते.
पाहिलं चिटकत आहे तांदूळ.
हे तांदूळ 1 किलो. तोपर्यंत तिकडं चिकनला उकळी येते, तोपर्यंत मी हे निवडून घेते तांदूळ.
मित्रांनो, ही बघा नाईटचा व्ह्यू आहे. थोडीशी झिमझिम पडतीये बाहेर. आपला टाटा एसी तिकडं उभा आहे समोर. हे बघा, टाटा एसी आहे आपला.
आणि एकंदरीत ह्यो असा सगळा व्ह्यू आहे नाईटचा आमच्या घराच्या शेजारी.
तुम्हाला दाखव ना. तांदूळ मी भाजून झाले का धुवून घे. 2-3 पाण्याने धुवून घेते यांना, कारण तांदूळ खूप येतात. साध्या सोप्या पद्धतीत बिर्याणी आपली चिकन कुणी पण करू शकता, अगदी गरीबातला गरीब आहे की नाही.
बरोबर.
मस्त अशी उकळी आली चिकनला, मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी भाताला फोडणी देते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपली ही बिर्याणी करायची आपल्याला. टोप ठेवला मी इकडं. कुणाकडे काही साहित्य असो नसो, अगदी कमी साहित्यात होती ही बिर्याणी. आणि कमी तेल असलं तरी चालतंय. ह्या इकडे मी होतं एवढं तेल टाकलंय, म्हणजे तरी बऱ्यापैकी कमीच आहे, एवढं काही जास्त नाही. आता त्याच्यात मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक त्याचे कुटून इकडं दाखव. हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीत चिकन बिर्याणी. आणि तांदूळ बिंदूळ सगळे साधे, काहीच त्याच्यात हायफाय वापरलं नाही का नाही. आता ह्याच्यात हे थोडंसं लावलं ना, याच्यात आता मी हा खडा मसाला टाकून घेते. आणि ह्याला थोडंसं लाल होईपर्यंत हलवून घेते. हे बघा इकडे चिकन म्हणजे वाफळून थोडंसं शिजून दिलं, जास्त नाही, जास्त शिजायची गरज नाही त्याला, भातामध्ये ते शिजतं, अर्ध शिजून घ्यायचं. ठीक आहे. हे बघा चांगलं तरी बऱ्यापैकी चांगलं शिजलंय ते. इकडे एवढे लाल झाले मसाला. आता इथं मी 1 चमचा धना पावडर टाकते आणि हा एक छोटा चमचा खटा गरम मसाला, त्याला हलवून घेते. जास्त काही टाकलेलं नाही त्याच्यात. हे बघा मिरची इकडे हे झाली लाल, गॅस कमी करते जरा. आता हे चिकन त्यात ओतून घेऊ. 1 किलो चिकन आहे आणि 1 किलोच तांदूळ घेतलेत आपण.
एकदम सोपी पद्धत आहे. आणि ही कस्तुरी मेथी आणि हा बिर्याणी मसाला बाजारातूनच आणलेला आहे. हा बिर्याणीचा मसाला सगळं टाकणार आहे मी. आणि आपल्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून कस्तुरी मेथी टाकली. तशी ती टाकतेच पण बिर्याणीमध्ये एवढंच साहित्य आहे बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही दुसरं. आणि आता ह्याला उकळी आली की आपण ते धुवून ठेवलेले तांदूळ ह्यात टाकून देणार आहे. हे बघा, आता ह्याला अशी उकळी आली तर याला आपण आता चाटून बघणार आहे. थोडं सुरमट झालं की मग त्यात आपण ते तांदूळ टाकणार आहे. थोडंसं मीठ कमी त्यात टाकते आणि परत एकदा त्याला चाटून बघते, म्हणजे चेक करते. सुरमट लागलं ना हे तर मग भात आणि ह्याचं प्रमाण एकसारखं होतं, भात छान लागतो. तुम्हाला जर आवडला असेल माझा हा चिकन बिर्याणी तर एकदा नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. पण माझी ही साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्हाला कशी वाटते सांगा. परत एकदा बघते आता मी चेक करून. आता बरोबर झाले. आता मी त्याच्यात थोडं मीडियम करते गॅस आणि हे बघ इथे धुवून ठेवलेले तांदूळ त्यात टाकते. आणि तांदूळ पण खूप वापरलेत, आम्ही काही दुसरे तांदूळ नाही आणले. सांगायचं खरं आहे की त्यात काही एवढं विशेष नाही. हे बघा, आता इकडं तांदूळ टाकलेत आणि ह्याला 5 मिनटं आहे ना फुल गॅसवरच ठेवायचं आणि मग नंतर मीडियम गॅस करायचा. 5 मिनटं आपण इकडे फुल गॅसवर ठेवू, तोपर्यंत मी इकडं आवरून घेते.
तर तुम्हाला ही माझी साधी आणि सोपी चिकन बिर्याणी कशी वाटते, एकदा तुम्ही ट्राय नक्की करा, पण सांगा. मी काय लई मोठी आचारी नाही, साधी सिंपलच आहे. मला जसं येते तसं मी बनवते. आता ही याला उकळी आली. आता आपण मध्यम गॅस करू, एकदम मीडियम, आणि याच्यावर मी झाकण ठेवते. तेच याच्यावर झाकण ठेवते आणि याला 15-20 मिनिटात होऊन जाईल. चला, या पोरांचं काय चाललंय बघू तोपर्यंत. हे बघ इकडं, हे बघतंय मोबाईल. त्या दोघी गेल्यात तिकडं पलीकडं काकीच्या घरी. अरे बापरे, लाईट. हे बघा, इकडं असा भात झालाय. आता यात पाणी कमी आहे, जरा थोडंसं पाणी टाकून घेते. हे बघा, आता इथं आपली ही चिकन बिर्याणी तयार आहे. हे बघा, आता ही आपली चिकन बिर्याणी ह्या इकडे तयार आहे. आता हे ताटात काढल्यावर तुम्हाला दाखवते. एकदम मस्त झाली आणि चव पण छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप जास्त वेळ म्हटले, thank you. तर ह्या इकडं हे पाहू शकता, ही अशी झाली आपली चिकन बिर्याणी. या जेवायला.